विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 KV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. Mobile number 9422919740.
Deola दहिवड येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्या एक वासरू जागीच ठार. देवळा तालुक्यातील दहिवड येथील बहुरी शिवारातील भाऊसाहेब खंडू सोनवणे, गट नंबर 66-3, घराशेजारील शेताच्या खळ्यातील जाळीत बंदिस्त असलेल्या शेळ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली असून त्यात दोन शेळ्या एक वासरू जागीच ठार झाले आहे, तर एक बोकड घेऊन बिबट्याने पलायन केले. पहाटे बाहेर आवाज आल्याने सदर शेतकरी भाऊसाहेब सोनवणे यांना जाग आली असता ते बाहेर आल्याने जाळीच्या आत शेळ्यांचा फडशा पडलेला दिसून आला, तर बाजूच्या शेतात वन्य प्राण्यांच्या पायाचे ठसे उमटल्याने हा हल्ला बिबट्यानेच केल्याची खात्री झाली आहे. बिबट्याच्या या हल्ल्यात दोन शेळ्या व एक वासरू जागीच ठार झाले असून एक बोकड घेऊन बिबट्याने धूम ठोकली. बाहेर शेळ्यांचा आवाज आल्याने सदर शेतकरी बाहेर आला असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती वन विभागाला दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी देवीदास चौधरी व जी जी पवार यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी केली व सदर घटनेचा सविस्तर पंचनामा केला असून या शिवारात सतत बिबट्याने पशुधनावर हल्ले करीत धुमाकूळ घातला असल्याने शेतकऱ्यांसह शेतमजुरांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या बिबट्याचा उपद्रव सुरू असल्याने बंदोबस्त करण्याची मागणी बहुरी शिवारातील शेतकरी व शेतमजूर यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.